ग्रामीण भागात तर मुख्यत्वे करून शेती आणि शेतीच्या संदर्भातील उद्योग असतात आणि त्या अनुषंगाने त्यांना बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर असणं आवश्यक असतं. आणि म्हणजे ग्रामीण भागातले प्रश्न हे राजकीय चर्चा विश्वात येत नाही. आता असं वाटायला लागलं की जसं जसं शहरीकरण वाढत आहे तसं तसे शहराचे प्रश्नही मोठ्या प्रमाणात मांडले जातात. तुम्ही आता पाहिलं, मतदारसंघांची पुनर्रचना झाली, त्या काळात महाराष्ट्रात शहरी मतदारसंख्या वाढली आणि आज आपण जर तुम्ही पाहिलं तर एक मोठा बदल दिसून येतो की जे पूर्वी महाराष्ट्राची ओळख ही ग्रामीण राजकारणासाठी होती, आज ग्रामीण राजकारण पण बाजूला पडतंय थोडंसं. ग्रामीण नेतृत्व सुद्धा निर्णय निर्धारण प्रक्रियेत मध्यवर्ती आपल्याला दिसत नाही. तसेच ग्रामीण मुद्दे सुद्धा थोडे बाजूला पडतात. शहरात मात्र शहरी मुद्दे आता मोठ्या प्रमाणावर चर्चेले जात आहेत आणि त्या अनुषंगाने आता शहराचं जर तुम्ही पाहिलं तर रस्ते असतील किंवा कचरा च्या संदर्भातलं नियोजन असेल, उद्यानं असतील, तर या गोष्टींना मोठ्या प्रमाणात शहरात प्राधान्यक्रम दिला जातो आणि हे एक राजकारणाचा एक भाग म्हणून आपण एक विचार करतो. ग्रामीण भागामध्ये म्हणजे जलसिंचनाच्या सोयींच्या संदर्भात असेल किंवा रस्त्याच्या संदर्भात असेल, शाळेच्या इमारती असतात, अशा छोट्या छोट्या प्रश्नांच्या संदर्भात या निवडणुका लढल्या जातात आणि या निवडणुकीत हे मुद्दे पण असणारच आहेत.